माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यामध्ये बऱ्याच वर्षानंतर अतिवृष्टी झाल्याने संपूर्ण ठिकाणी मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. सोलापुरातील अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून त्याचबरोबर शहरी भागातील अनेक नागरिकांच्या घरांमध्ये पाणी देखील शिरले आहे. त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी प्रभाग क्रमांक अकरा येथील मल्लिकार्जुन नगर भागातील कीर्तीनगर, अभिषेकनगर या भागांमध्ये नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले होते. नागरिकांना याचा खूप त्रास सहन करावा लागला. यावेळी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नगरसेवक rajkumar hanchate सर, अप्पू गडगंजी, संगापा बबलात, व्यंकटेश कोळी, वैजनाथ शिवशेट्टी, संजय चव्हाण, दिलीप गायकवाड, राजशेखर हलकुडे, आकाश रद्दकी, मलिक चाचा नदाफ, प्रभाकर गंपले यांनी आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्याशी संपर्क साधला व संबंधित परिसराचा पंचनामा करून नागरिकांना त्वरित मदत मिळावी यासाठी अधिकाऱ्यांना पाठवून दिले व तसेच प्रभाग क्रमांक अकरातील भाजपा कार्यकर्त्यांनी देखील अधिकाऱ्यांसमवेत संपूर्ण भागाची पाहणी केली व पंचनामा करण्यासाठी सहकार्य केला.
अकरामध्ये खालील भागात कीर्तीनगरमध्ये, अभिषेकनगरमध्ये पाणी भरलं होतं. नगरसेवक hanchate सर, अप्पू गडगांची, बबला सगळे मिळून चर्चा करू करून देवेंद्र कोठे दादाकडे गेलो होतो आम्ही. दादा, असं असं लोकांचं सगळे नुकसान झालेलं आहे. मग त्यांनी म्हणले, साहेब, लोकांना घेऊन सर्वे करून काय असेल ते करा म्हणले. मग आज आम्ही सकाळपासून सर्वे केलेला आहे. कीर्तीनगर अभिषेकमध्ये, कीर्तीनगर अभिषेकनगर पूर्ण थोडं सर्वे झालेलं आहे. काय उरलेलं उद्या करणार आहे. सगळे आमच्याकडे नागरिक समाधान झाले, खुशी झालेले आहे. काय उरलेलं सोयीस्कर उद्या त्यांना पण मिळेल असं आमच्या दोन गोष्टी बोलून मी विनंती करतो.
मुसळधार पावसामुळे आमच्या हद्दवाढ भागात अनेक घरात पाणी शिरून आर्थिक नुकसान झालेले होतं. गोरगरिबांना अनेक त्रास सोसावा लागला होता. त्यामुळे आम्ही आमच्या प्रभागातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व आमचे नगरसेवक rajkumar hanchate सर आम्ही मिळून आमचे शहरमध्येचे लोकप्रिय आमदार देवेंद्रदादा यांच्याशी संपर्क साधून या आमच्या भागात देखील त्वरित पंचनामा करून मिळावे व संबंधित गोरगरिबांना आर्थिक न्याय मिळावा म्हणून आम्ही माहिती दिली असता दादांनी या पंचनामा करण्याकरता संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देऊन आजच्या दिवशी आमच्या भागात देखील पंचनामे समक्ष पाहणी करून पंचनामे करण्यात आल्याने आमच्या भागातील अनेक नागरिक समाधान व्यक्त करतात. आजच्या दिवशी पहिल्या दिवशीचा टप्पा पंचनामा झाले, उद्या देखील पंचनामा होणार आहेत. राहिलेला भाग देखील उद्या करण्यात येईल.
मी संजय चव्हाण, भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता आहे. तसे आमचे नगरसेवक rajkumar hanchate सर, तसेच आमचे भाविक नगरसेवक अप्पू कडगंची आणि माझे सहकारी वगैरे संघ संगापा बबला आणि हनुमान, आम्ही आणि वैजनाथ, आम्ही चौघांनी जेव्हा सगळे मिळून दादांना जेव्हा संपर्क केलो, आमचं म्हणजे लोकप्रिय दादा जे देवेंद्र दादा कोठे आहेत त्यांना जेव्हा संपर्क जाऊन केल्यानंतर त्यांनी त्वरित असं सहकार्य केले की दहा टीम लवकरात लवकर पाठवून लोकांचं अन्नधान्य, जे वस्त्र, जे काही नुकसान झालंय त्याबद्दल पूर्णतः म्हणजे सगळं सहकार्य करण्याचे आश्वासन दिले त्यांनी. आणि त्या प्रकारे येऊन दहा टीम येऊन माझ्या समोर म्हणजे समक्ष जे लेडीज जेंट्स होते सगळ्यासमोर येऊन पाहणी करून आणि सगळ्या मनाला समाधान होईल त्या प्रकारे सगळ्यांची म्हणजे डिटेल्स माहिती वगैरे घेऊन ऐकून घेऊन आणि लवकरात लवकर तुम्हाला जे मदत होईल ती दादाकडनं मी पूर्णपणे हे करून देऊन म्हणून आश्वासन देऊन गेले दहा जण.
प्रभाग अकरामधील परवा जे झालेल्या मुसळधार पावसामध्ये अनेक लोकांचे गोरगरिबाच्या घरात पाणी शिरलेलं होतं. पाणी शिरलेलं असल्यानंतर hanchate सर आणि अप्पू कडगंची, बबला संगाप्पा बबलाद, अनेक इकडले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मिळून देवेंद्र दादाकडे मागणी केली की असं असं झालेलं आहे दादा, भरपूर गोरगरिबाचं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान झालेलं काय तर तुम्ही येऊन पाहणी करा म्हणल्यावर देवेंद्र दादांनी तात्काळ लगेच अधिकाऱ्याला पाठवून देऊन आणि गोरगरिबाचे सगळे चौकशी झाले, पंचनामा झाले, काय तर गोरगरिबाला मिळेल असं सगळ्यांना वाटतंय. दादाने केलेल्या ह्या कामाचं तातडीचं कौतुक इथं नागरिक करत आहेत. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दहा ते पंधरा जण आम्ही सर्वजण मिळून सर्वांनी पाणी केलो आणि साहेबांना घेऊन प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन सगळ्या चौकशी केली असता दादाचे सर्वजण कौतुक करतात.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.